महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
सुदर्शन शिंदे यांचा भाजपच्या वतीनं भावी सत्कार. दिनांक 21/7/2025 रोजी महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी राष्ट्रपती भवन दिल्ली येथे सुदर्शन शिंदे यांना आमंत्रित केलं होतं. त्या विषयाच्या अनुषंगानं सुदर्शन शिंदे यांनी महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील पारधी आदिवासी समाजाविषयी तसेच विविध प्रवर्गातील अनेक विषय महामहिम राष्ट्रपती महोदयांकडे मांडले आहेत. त्यामुळे जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, गावाचं नाव तसेच महाराष्ट्रातील समाजाप्रती विविध विषय राष्ट्रपती भवन दिल्ली पर्यंत पोहोचवले आहेत. त्यामुळे सुदर्शन शिंदे यांचा वसमत शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भव्य दिव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित म्हणून प्रीतीताई जयस्वाल, संतोष हातवे, विनायक चव्हाण, प्रवीण पोपळकर, गजानन चौंडेकर, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भव्य सत्कार केल्यानं सदस्य शिंदे आणि सर्वांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.